अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. पेन्शनधारकासाठी मोठी बातमी, पेन्शन होऊ शकते बंद, पहा संपूर्ण माहिती 17 नोव्हेंबर 2024. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत लेटेस्ट अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. केंद्र सरकारच्या पेन्शनधारकासाठी खुशखबर. सध्या केंद्र सरकारकडून देशभरात देशामधील 100 शहरामध्ये 500 ठिकाणी मोहीम सुरू करण्यात आली आहे. सरकारने जारी केलेल्या निवेदनानुसार ही मोहीम 17 पेन्शन वितरण बँक मंत्रालय विभाग, पेन्शनधारक कल्याणकारी संघटना, इलेक्ट्रॉनिक आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालय UIDAIच्या यांच्या मदतीने सुरू करण्यात आली आहे, ज्यांचे लक्ष 50 लाख पेन्शनधारकांना आहे. 1 नोव्हेंबरपासून सुरू झालेली ही मोहीम 30 नोव्हेंबरपर्यंत चालणार आहे. देशाच्या दुर्गम भागात राहणाऱ्या पेन्शनधारकांना, विशेषतः ज्येष्ठ, आजारी, अपंग पेन्शनधारकांना जीवन प्रमाणपत्र सादर करण्याच्या डिजिटल पद्धतीचा लाभ केंद्र सरकारला पोहोचवायचा आहे. ज्या ठिकाणी घरोघरी बँकिंग सेवेचा लाभ दिला जात आहे तेथे बँकेच्या शाखेमध्ये तैनात असलेल्या कर्मचाऱ्यांना अँड्रॉइड फोन ज्या ठिकाणी घरोघरी बँकिंग सेवेचा लाभ दिला जात आहे येथे बँकेच्या शाखामध्ये तैनात असलेल्या कर्मचाऱ्यांना अँड्रॉइड फोन बसवले जात आहे, जेणेकरून पेन्शनधारकांना जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी शाखेत जातील तेव्हा या तंत्रज्ञानाचा वापर करता येईल. यासोबतच बँक कर्मचाऱ्यांना अत्यंत आजारी, अंथरुणाला खिळलेल्या पेन्शनधारकाच्या घरी जाऊन त्यांचे डिजिटल लाईफ सर्टिफिकेट DLC घेण्याचे सांगितले जाऊ शकते. याशिवाय निवृत्तीवेतनधारकांना माहिती देण्यासाठी शिबिराचे आयोजन करावे आणि विलंब न करता DLC जमा करावे. 30 नोव्हेंबरपर्यंत लाईफ सर्टिफिकेट सबमिट करा. 2014मध्ये सरकारने बायोमेट्रिक उपकरणाद्वारे DLC जमा करण्याची प्रणाली सुरू केली होती. यानंतर आधार डेटाबेसवर आधारित चेहरा प्रमाणीकरण तंत्रज्ञान प्रणाली विकसित करण्याचे काम करण्यात आले, जेणेकरून कोणत्याही अँड्रॉइड आधारित स्मार्टफोनच्या मदतीने जीवन प्रमाणपत्र सादर करणे शक्य होईल. लाईफ सर्टिफिकेट ऑनलाईन सबमिट या सुविधेनुसार व्यक्तीची ओळख फेस ऑथेंटिकेशन तंत्रज्ञानाद्वारे स्थापित केली जाते आणि डिजिटल लाईफ सर्टिफिकेट DLC तयार केले जाते. लाईफ सर्टिफिकेट हे तंत्रज्ञान नोव्हेंबर 2021मध्ये लॉन्च करण्यात आले होते आणि त्यामुळे पेन्शनधारकाचे बाह्य बायोमेट्रिक उपकरणावरील अवलंबित्व कमी झाले होते. आता स्मार्टफोन आधारित तंत्रज्ञानाचा फायदा घेऊन ही प्रक्रिया अधिक सुलभ आणि परवडणारी बनवली आहे. जीवन प्रमाणपत्र ऑनलाईन सबमिट करा. पेन्शनधारक जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी पेन्शन वितरण संस्थेकडे जाऊ शकत नाही. अशा पेन्शनर्स पेन्शनधारकाच्या मदतीसाठी अधिकाऱ्यांनी लाईफ सर्टिफिकेट जीवन प्रमाणपत्र जारी करण्याची ऑनलाईन पद्धती सुरू केल्या आहेत. आधाराद्वारे जीवन प्रमाणपत्र कसे सादर करावे? सर्वप्रथम jeevanpramaan.government.inवरून डिजिटल जीवन प्रमाणपत्र अर्ज डाउनलोड करा. यांच्यावर आधार कार्ड नंबर, आधार कार्ड क्रमांक आणि पेन्शन बँक अकाउंट, बँक खात्याशी संबंधित इतर माहिती सबमिट करा. बायोमेट्रिक प्रमाणीकरण जवळच्या कॉमन सर्व्हिस सेंटर, बँक शाखा किंवा सरकारी कार्यालयात केले जाऊ शकते.
जर निवृत्तीवेतनधारक अगोदर सिस्टीममध्ये नोंदणीकृत असेल तर त्याला त्यांचे डिजिटल जीवन प्रमाणपत्र लाईफ सर्टिफिकेट अद्यतनित करण्यासाठी बायोमेट्रिकचे प्रमाणीकरण करण्यासाठी फक्त त्यांचा आधार क्रमांक प्रदान करणे आवश्यक आहे. डिजिटल लाईफ सर्टिफिकेट सबमिट केल्यानंतर तुम्हाला मोबाईलवर एक युनिक ID code मिळेल. या वेबसाईटवरून तुमचे लाईफ सर्टिफिकेट जीवन प्रमाणपत्र डाउनलोड करण्यासाठी वापरले जाऊ शकते. EPS पेन्शनधारकासाठी डिजिटल जीवन प्रमाणपत्र सादर करण्याची तारीख. कर्मचारी पेन्शन योजना EPS सदस्य वर्षभरात कधीही त्यांचे वार्षिक जीवन प्रमाणपत्र सादर करू शकतात. हे डिजिटल जीवन प्रमाणपत्र दाखल केल्याच्या तारखेपासून एक वर्षासाठी वैध आहे. हे सरकारी निवृत्ती वेतनधारकापेक्षा वेगळे आहे, ज्यांना दरवर्षी 30 नोव्हेंबरपर्यंत ते सादर करावे लागते. अजूनही चॅनलला जर आपण सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. असेच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत आपल्याला पाहायला मिळतील.